Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यात युरिया खतासाठी शेतकऱ्यांची झुंबड, बागायतदारांना अडचणी, दुकानदारांकडून हेतुपुरस्सर विलंबाचा आरोप. जत तालुक्यात सध्या खरीप हंगाम संपलेला असूनही काही बागायती पिकांसाठी युरिया खताची मागणी कायम आहे. मात्र या टप्प्यावरही शेतकऱ्यांना युरिया खतासाठी मोठ्या प्रमाणावर अडचणींना सामोरे जावे लागत आहे. स्थानिक खत विक्रेत्यांकडून जाणूनबुजून खताच्या वितरणात विलंब केला जात असल्याचा आरोप शेतकरी वर्गातून जोर धरू लागला आहे. जत तालुक्यातील पूर्व भागातील एका खत विक्री केंद्रावर युरियाची गाडी पोहोचल्यावर शेकडो शेतकरी एकाच वेळी जमा झाले. नियोजनाचा अभाव, माहितीचा अपारदर्शकपणा आणि दुकानाकडून वेळकाढूपणा यामुळे खतासाठी झुंबड उडाली. काही शेतकऱ्यांना खत मिळाले असले तरी अनेकांना रिकाम्या हाताने परतावे लागले. खरीप हंगाम संपला असतानाही आम्हाला अजूनही ऊस, फळबागा आणि भाजीपाला पिकांसाठी युरियाची गरज आहे, पण दुकानदार ठराविक लोकांना प्राधान्य देतात व इतर शेतकऱ्यांना वाट पाहायला लावतात, अशी तक्रार एका बागायतदार शेतकऱ्याने केली. या सगळ्या प्रकारामुळे तालुक्यातील बागायत शेतकरी मोठ्या प्रमाणावर त्रस्त झाले आहेत. खत विक्रेत्यांकडून हेतुपुरस्सर विलंब करून काळाबाजार होतो का, असा संशय शेतकरी व्यक्त करत आहेत. प्रशासनाने यामध्ये तातडीने लक्ष घालावे अशी मागणी जोर धरू लागली आहे. जत तालुक्यात सध्या ऊस आणि इतर बागायती पिकांची जोमात वाढ सुरू आहे. खत वेळेवर न मिळाल्यास उत्पादनावर परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.